अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला एक माहिती सांगतो. अ, एक फंगीसाईड आहे. तर अ, तुमची कांदा लागवड करून आता कमीत कमी उन्हाळी पिकाला अ, आठ दहा दिवस किंवा पंधरा दिवस असे झालेले असतील. उन्हाळी कांद्याची लागवड झाल्यानंतर जेव्हा की आपण गावरान कांदा म्हणतो, त्यासाठी तुम्हाला एक मी चांगलं कॉम्बिनेशन सांगणार आहे मित्रांनो. तर कॉम्बिनेशन असं आहे, अ, तुमच्या लक्षात राहू द्या. जर आपल्या कांदा पिकाला लागवड करून पंधरा ते वीस दिवस झाले असतील तर तुम्ही पंधरा ते वीस दिवसानंतर एक चांगल्या प्रकारचे एक बुरशीनाशक घ्या. त्या बुरशीनाशकमध्ये तुमचं साप किंवा एम पंचेचाळीस याचा वापर करा किंवा अँट्राकॉलचा उपयोग करा. यामुळे काय होईल, तुमच्या अ, जे आता धुरकट वातावरण येतं, कमीत कमी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात अ, थोड्या प्रमाणात धुरकट वातावरण असतं, तर तुम्ही एम पंचेचाळीसचा किंवा सापचा वापर केल्यानंतर धुरकट वातावरण कसल्याही प्रकारचा करपा वगैरे येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आता हे झाला तुमचा पहिला स्प्रे. दुसऱ्या स्प्रेला तुम्ही कमीत कमी वीस ते एकवीस दिवसात तणनाशकचा मा- हात मारतात. तणनाशकचा हात मारल्यानंतर जी अ, एक महिन्यानंतरचा जो कांदा आहे तुमचा किंवा दहा दिवसानंतरचा, तर दहा दिवसांनी तुम्ही सर्वप्रथम एक मॅट्रिक्स नावाचं औषध आहे, तर मॅट्रिक्स नावाचं औषध घ्या. कारण काय होईल, त्यांनी मॅट्रिक्समध्ये पस्तीस टक्के मॅटलाक्झ आहे, जे की तुमचं रेडोमिल गोल्डमध्ये आठ टक्क्यात किंवा चार टक्क्यात भेटायचं तुम्हाला. तर या मॅट्रिक्सने काय होतं, कसल्याही प्रकारचं जर तुमचा जो करपा आहे, आता तर एक महिन्यानंतर काय होतं, थोडंसं तुम्ही पाण्याला थोडंसं ताण वगैरे देऊन अं, कांदा बनण्यासाठी त्यासाठी टाईम चालू होतो. अशा वेळेस काय होतं, तुमच्या कांदा पिकावर ताण येतो. यावेळेस तुम्ही जर मॅट्रिक्स घेतलं पस्तीस टक्क्यातलं तर कसल्याही प्रकारचा त्याच्यावर करपा वगैरे जाणत नाही. आणि या मॅट्रिक्ससोबत तुम्ही एक चांगल्या प्रकारचे सोलेमन म्हणा किंवा मार्शल म्हणा अं, किंवा आतंक म्हणा, अशा प्रकारचा जर तुम्ही स्प्रे घेतला तर कांद्यावर अं, तुडतळा, मवा किंवा आळीचा प्रादुर्भाव होत नाही आणि एकदम चांगल्या स्वरूपात तुम्हाला त्या अं, कीटकनाशकचा आणि अं, बुरशीनाशकचा फायदा भेटेल. शंभर टक्के तुम्ही याचा वापर करा. धन्यवाद मित्रांनो.